Happy birthday to you.
Engineer Yashwantji Ganvir आपल्यासोबत आहेत. अ, काय सांगाल साहेब, आपण आज या अ, राजकुमार बडोले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने या ठिकाणी उपस्थित झाले, काय सांगाल?
सन्माननीय राजकुमार बडोले साहेब आमदार यांचा आज वाढदिवस, त्यानिमित्तानं त्यां- त्यांना खूप खूप शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा आणि मंगलमय शुभेच्छा देतो. त्यांचे आरोग्य हे सुदृढ राहावं आ- अशी मी मंगलमय मनोकामना करतो. कारण की आज आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये भरपूर कामं करायची आहे आणि आमच्या सन्माननीय बडोले साहेबाचा आता सध्या ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जरी असले, परंतु पूर्वी ते त्या ज्या पक्षामध्ये म्हणजे बी जे पीमध्ये असताना त्यांचे खूप चांगले संबंध हे इतर अ, मंत्रिमंडळाचे जे सहकारी आहेत त्यांच्याशी खूप चांगले संबंध आहेत. म्हणून दोन्ही पक्षाकडून फायदा कसा करून घेता येईल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आणि बी जे पी असा जे महायुतीची जी सरकार आहे, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून कसा हा विधानसभा क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त फायदा करून घेता येईल, कामं करून का- घेता येईल, त्यासाठी त्यांचं एक चांगलं नियोजन आहे. म्हणजे एक अत्यंत अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.
आपल्यासोबत आहेत राकेशजी भास्कर. आज राजकुमारजी बडोले यांचा जन्मदिनाच्या या ठिकाणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते आणि या ठिकाणी ब्लड कॅम्पचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. काय सांगाल साहेब, या ठिकाणी अ, ब्लड कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते, किती अ, लोकांनी या ठिकाणी रक्तदान केलं, काय सांगाल?
नमस्कार, राकेश भास्कर, राजकुमार बडोले फाउंडेशनतर्फे आम्ही अ, साहेबांचं अ, म्हणजे इथले जे आमदार आहेत राजकुमारजी बडोले हे आमदार आहेत, त्यांच्या वाढदिवसानिमित्त ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज केलेला होता आणि त्या कॅम्पमध्ये चौतीस लोकांनी सहभाग दिला, म्हणजे चौतीस लोक डोनर मिळाले. काही लोक रिजेक्ट झाले कारण काही लोकांना शुगर होतं, काही लोक वीक निघाले आणि त्याच्यामुळं आम्ही जो आमचा जो आकडा होता, आ- साहेबांचा हा त्रेसष्टवा वाढदिवस आहे, पण आमचा आकडा होता की बा त्रेसष्ट डोनर येतील. आले होते बरेचसे डोनर, पण अ, आम्ही सायंकाळी प्रोग्राम घेतल्यामुळे डॉक्टरांनी काही लोक रिजेक्ट केले, काही हेल्थमुळे रिजेक्ट झाले आणि हा सगळा जो कार्यक्रम होता सकाळपासून सायंकाळपर्यंतचा हा राजकुमार बडोले फाउंडेशनतर्फे आम्ही सादर केलेला होता, आयोजित केलेला होता.
नक्कीच काय सांगाल या ठिकाणी अ, जे कार्यकर्ते आहेत कुठून कुठून आले होते, काय सांगाल?
सगळ्या विधानसभेतून आ, लो- अर्जुनी मोरगाव विधानसभेतून सगळे लोक आले होते आणि बरेच सकाळपासून रेलचेल चालू आहे. सकाळी साहेब बारा वाजता घरी पोहोचले, तेव्हापासून आता आतापर्यंत सुद्धा लोक येतच आहेत, लोकांचे येणं जाणं चालू आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सडक अर्जुनी तालुका अध्यक्ष, महिला तालुका अध्यक्ष रजनीताई गिरेपुंजे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल ताई, अ, अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार राजकुमारजी बडोले साहेबांचा आज या ठिकाणी वाढदिवसाचे आयोजन करण्यात आले होते, काय सांगाल या ठिकाणी कुठून कुठून कार्यकर्ते आले होते आणि काय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, काय सांगाल?
साहेबांसाठी गातो.
अ, आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार राजकुमारजी बडोले साहेब यांचा आज वाढदिवस साजरा करण्यात आला. पूर्ण विधानसभा क्षेत्रातून त्यांचे जे पदाधिकारी होते, अ, भारतीय जनता पार्टीचे कार्य पदाधिकारी कार्यकर्ते होते, परत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते. आणि दुपारी जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते त्यांनी साहेबांना भेट दिली आणि संध्याकाळी पाच वाजतापासून रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. तर विधानसभा क्षेत्रातील त्यांचे जे लोक होते, कार्यकर्ते, पदाधिकारी, त्यांनी रक्तदान शिबिर केलं तिथे. आणि त्यांचे जे फाउंडेशन आहे, राजकुमार बडोले साहेबांचं फाउंडेशन, त्यांच्या माध्यमातून हे कॅम्पचं आयोजन करण्यात आलं. आणि मग अ, संध्याकाळी सात वाजतापासून सुगम संगीताचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
किशोरजी तरोणे आपल्यासोबत आहेत, राष्ट्रवादी काँग्रेसचे ओबीसी सेलचे जिल्हा अध्यक्ष आहेत. ते काय सांगाल, आज राजकुमारजी बडोले साहेब आमदार अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्र यांचा जन्मदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, काय सांगाल?
आज माननीय अ, माजी सामाजिक न्यायमंत्री तसेच आमदार राजकुमारजी बडोले साहेब यांचा वाढदिवस आहे आणि हा एक आमच्या तुमच्या सर्वांसाठी एक स्नेहाचा कार्यक्रम आहे. अ, माननीय राजकुमार बडोले साहेबाबद्दल बोलायला गेलं तर आपल्या सर्वांना माहीतच आहे की त्यांचा राजकारणातील एक दांडगा अनुभव आणि त्यांचा स्वभाव हा सर्वांना भावून जाणारा आहे आणि कार्य करण्याची पद्धती, सामाजिक न्यायामध्ये ज्यांनी काम केलं, एक अ, शाहू फुले आंबेडकर विचारधारेला धरून चालणारे त्यांचे व्यक्तिमत्व आणि समाजाच्या शेवटच्या टोकापर्यंत न्याय कसं देता येईल याकडे त्यांचं प्रामुख्याने लक्ष असतो आणि गावातील लहान लहान समस्या अ, महाराष्ट्राच्या विधिमंडळात मांडून त्याला न्याय कसं देता येईल याकरिता ते नेहमी प्रयत्नशील असतात.
आपल्या सगळ्यांसाठी हे गीत होतं.
आणि त्यांचा आज वाढदिवस म्हटला म्हणजे आमच्या तुमच्या सर्वांसाठी एक अ, आनंदाचा हा उत्सव आहे. अ, आम्ही परमेश्वराचरणी प्रार्थना करत असतो की माननीय बडोले साहेबांना अ, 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 भरगच्च असं आयुष्य मिळो आणि त्यांच्या हातून ही सेवा जी घडत आहे ही निरंतर ते सेवा, जनतेची सेवा घडत राहो.
गोपालजी गहाणे, आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अर्जुनी मोरगाव तालुका अध्यक्ष, काय सांगाल साहेब, बडोले साहेब यांचा आज जन्मदिनाचं आयोजन करण्यात आलं होतं, काय सांगाल?
सादर करतोच, पण जर का कलाकार जर का आपल्या मागे जर का नसेल तर आम्ही तुमच्यासमोर आमची कला प्रस्तुत सादर करू शकत नाही. तर ही गाणं घेऊया आपण, पण तत्पूर्वी परत एक गीत आपल्या सगळ्यांसमोर इथे सादर करतायत
राजकुमारजी बडोले हे एक माजी सामाजिक न्यायमंत्री आणि त्याच्यापूर्वी पाच वर्ष त्यांचा एक आमदार म्हणून जो काही त्यांना अनुभव मिळालेला आहे आणि मध्यंतरी त्यांना पाच वर्ष जो काही लोकांसोबत मिळण्याचा आणि ज्या काही समस्या त्यांना ऐकून घेण्याचा जो काही संधी मिळाली त्याचा या पुढील त्यांच्या कार्यकाळामध्ये निश्चितच फायदा होणार आहे आणि त्यासाठी ते सतत त्यांना त्यांच्या अभ्यासाचा किंवा त्यांच्या त्या अनुभवाचा ते या क्षेत्राच्या विकासासाठी निश्चितच काम करणार आहेत.
गौरव दादा. परत एक हिंदी गीत आपल्यासमोर इथे सादर करतोय
आणि या वाढदिवसाच्या निमित्त मी त्यांना पुढील जे काही आयुष्य त्यांना आमदार म्हणून किंवा या र- आमदार म्हणून त्यांना मिळालेला आहे, त्यामध्ये त्यांच्याकडून इतके कामं होणार आहेत की या क्षेत्राचा निश्चितच कायापालट करण्यामध्ये त्यांचा फार मोठा योगदान राहणार आहे.
आजचा हा कार्यक्रम तुमच्या सर्वांसाठी इथे आयोजित करण्यात आलेला आहे आणि काही फरमाईशी तुमच्याकडनं आमच्यापर्यंत पोहोचल्या आहेत, तर तुमच्या फरमाईशी नक्कीच पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
जे काही त्यांचे अपूर्ण राहिलेले कामं आहेत या पुढील कार्यकाळामध्ये त्यांच्याकडून निश्चित होतील आणि आम्ही त्यांना चांगले आरोग्य मिळ लाभो अशी आम्ही त्यांना आमच्याकडून शुभेच्छा देतो.
पण तत्पूर्वी एक गाणं आमच्या दादांच्या मनात होतं आणि ते गाणं तुम्हाला ऐकवण्यासाठी याच्या आधी पण सुंदर अशी गीतं आपल्यासमोर सादर केले, तर ही गीत आपल्या सगळ्यांसमोर सादर करतोय.
आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष आहे. या ठिकाणी आपण पाहिलं बीजेपी मध्ये अगोदर साहेब होते, आता राष्ट्रवादीमध्ये आहेत. बीजेपीचे कार्यकर्ते आणि या ठिकाणी राष्ट्रवादीचे कार्यकर्ते या ठिकाणी हेवे दावे काही पाहायला मिळतात का?
या क्षेत्रामध्ये माननीय प्रफुल्लभाई पटेल यांच्या विचारावर आणि त्यांच्या अ, जे काही निर्णयावर विश्वास ठेवून आम्ही काम करत असतो.
आता कलाकार हा वयाचा बिलकुल धनी नसतो. कितीही वय असलं, सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्या आजीला जर का गाणं म्हणायचं असेल ना, तर आपल्या घरी ज्यावेळेला पाळणा हलतो ना, तर सत्तर वर्षाच्या म्हातारीच कामात येते.
त्यांनी जो काही निर्णय घेतला असेल तो पक्षाच्या आणि आमच्या कार्यकर्त्यांच्या हिताचाच घेतला असेल. भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस जरी आतापर्यंत वि- एक दुसऱ्याचे विरोधक असले तरी पण प्रफुल्लभाई पटेल यांच्या विश्वासाला कधीही कोणताही कार्यकर्ता तडा जाऊ देणार नाही आणि आम्हाला विश्वास आहे की प्रफुल्लभाई पटेल यांनी राजकुमार बडोलेजींना राज भाजपमधून राष्ट्रवादीचा आमदार म्हणून बनवण्यासाठी जो काही निर्णय घेतला असेल तर त्या राजकुमार बडोले हे सर्वांना घेऊन चालतील याचा त्यांना दा- निश्चितच त्यांना विश्वास आहे आणि तो विश्वास ते कुठेही डगमगू देणार नाही अशी आम्हाला सुद्धा खात्री आहे.
कुठे आमच्यासारखी पोरं कामात नाही, ते सत्तर वर्षाची म्हातारी कामात येते. म्हणून म्हणतात की आज कडूताई खरात, कडूबाई खरात यांचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात आहे आणि भरपूरशा ज्या आपण ओव्या गात होतो, ज्या आमच्या आजी ओव्या गात होत्या, त्या ओव्या त्यांनी गायल्या आणि त्याला नवीन डिकंपोज केलं आणि ते आपल्या सर्वांच्या सुरांमधून त्यांनी आपल्या सगळ्यांपर्यंत, संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलं. तर कडूबाई खरात यांनी गायलेलं हे सुंदर असं गीत माझ्या.
हितेश डोंगरे, तालुका महामंत्री, भारतीय जनता पार्टी, सडक अर्जुनी. काय सांगाल, आज या ठिकाणी राष्ट्रवादी पक्षाचे आमदार आणि महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री राजकुमारजी बडोले साहेब यांचा जन्मदिवसाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते. काय सांगाल आपण, या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदारांचा कार्यक्रम असताना बीजेपीचे कार्यकर्ते या ठिकाणी कसे?
ह्या ठिकाणी जेव्हा निवडणूक पार पडली मागच्या दोन हजार नऊ ते चौदा आणि चौदा ते एकोणीस या कारकिर्दीमध्ये बडोले साहेब भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते. बडोले साहेबांचा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यावर भरपूर प्रेम होता आणि येणाऱ्या भविष्यात पण राहील. निवडणुकीमध्ये आम्ही सर्व महायुतीचे उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीचे आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे सर्व महायुतीचे उमेदवार म्हणून बडोले साहेबांना आम्ही बडोले साहेबांसाठी भरपूर मेहनत घेतली आणि बडोले साहेबांना सोळा हजार चारशे पंच्याण्णव मते ह्या मतदारसंघातून निवडून दिलं. हे खरं आहे की साहेब आता राष्ट्रवादीचे आमदार आहेत, ह्या गोष्टीला आम्ही मान्य करतो, पण बडोले साहेबांवरचा जो प्रेम आहे आमच्यावरचा हा कदापि कमी होऊ शकत नाही आणि आमचा जो प्रेम आहे बडोले साहेबांवरचा हा कदापि कमी होऊ शकत नाही. आता हा जो वाढदिवसाचा कार्यक्रम आहे यामध्ये मला तरी असं वाटत नाही की पक्षपात वगैरे काही असावा, कारण की मी आता साहेबांच्या जेव्हा गेटवरती आणि आतमध्ये बघितलं असा कुठेही काही भाजप किंवा राष्ट्रवादी लिहिलेला नाही. हा त्यांच्या मित्र परिवाराच्या वतीनं, राजकुमार बडोले फाउंडेशनच्या वतीनं हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेला आहे असं मला या निमित्तानं वाटतं आहे.
नक्कीच राजकुमारजी बडोले साहेब यांच्या जन्मदिनाचा आज कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी अ, राष्ट्रवादी अ, पक्षाचे बडोले साहेब अ, आमदार असले तरी या ठिकाणी बी जे पी, राष्ट्रवादी आणि अन्य पक्षाचे कार्यकर्ता देखील या ठिकाणी उपस्थित होते. याचाच अर्थ की या ठिकाणी असलेले आमदार हे सर्वपक्षीय जे काही कार्यकर्त्याकडून त्यां- त्यांना जो प्रेम मिळतो, हा एक अ, या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राला बांधून ठेवणारा, याचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून कुठंतरी पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन कुणाल सह मी बबलू मारवाडे, Maharashtra Kesari News, गोंदिया, सडक अर्जुनी.